आमदार मंदा म्हात्रे नवी मुंबई मनपा आयुक्तांच्या भेटीला गेल्यात. विकास आराखडा मंजूर झाल्याबद्दल आयुक्तांचे आभार मानलेत. लवकरच सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आमदार मंदा म्हात्रे यांचं वक्तव्य. भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी नवी मुंबईतील विविध समस्यांसंदर्भात नवी मुंबई मनपा आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेतली. यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेचा विकास आराखडा मंजूर झाल्याबद्दल आयुक्तांचे आभार मानलेले आहेत. विकास आराखडा मंजूर झाल्यानं भाजप आमदार मंदा म्हात्रे यांचं ड्रीम प्रोजेक्ट समजलं जाणारं सुपर स्पेशालिटी रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयाचा मार्ग देखील मोकळा झाला.
भारतीय जनता पार्टीचं आज शिष्टमंडळ डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिका आयुक्तांची आज आम्ही सर्वांनी भेट घेतली. सगळे मंडळ अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते मिळून 51 वार्डाच्या ज्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या मांडल्या. त्याचप्रमाणे कालच नवी मुंबई महानगरपालिकेचा DP plan आणि हॉस्पिटलचा DP plan गेले 6 महिने सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नाला यश आलं आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा DP plan मंजूर झाला. त्यामुळे आयुक्तांचं सुद्धा आम्ही अभिनंदन केलं.